बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत होणार असल्यानंच विरोधकांचा सखोल मतदार याद्या फेरतपासणी मोहिमेला विरोध सुरू आहे, अशी टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. बिहारमधल्या सीतामढी इथं माता सीतेच्या जन्मस्थानी पुनौरा धाम मंदिराचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते आज झालं तेव्हा ते बोलत होते. देशामध्ये मतदार याद्या फेरतपासणी पहिल्यांदाच होत नाही, हे माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनीच सुरू केलं होतं आणि अशा प्रकारची मतदार याद्या फेरतपासणी 2003 मध्येही करण्यात आली होती. मात्र बिहार निवडणुकीमध्ये पराभूत होणार असल्यानं विरोधक कारणे शोधत आहेत असं ते म्हणाले. बिहारमधल्या लोकांच्या नोकऱ्या हिसकावून घेणाऱ्या बांगलादेशींना वाचवायचं आहे का, असा प्रश्न विचारत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतपेढीचं राजकारण थांबवावं असा टोलाही शहा यांनी लगावला.
मुझे बताए लालू प्रसाद जी, किसको बचाना चाहते हो? आज तक चुनाव आयोग ने जो पहली सूची बाहर करी, आपकी पार्टी ने एक भी ऑब्जेक्शन नहीं लिया, कांग्रेस पार्टी ने एक भी ऑब्जेक्शन नहीं लिया. और आप बचाना किसको चाहते हो? जो बांग्लादेश से आकर मेरे बिहार के युवाओं की नौकरी खा जाते हैं, उनको बचाना चाहते हो? मतदाता शुद्धिकरण पहली बार नहीं हो रहा है. आपके परनाना जवाहरलाल नेहरू ने शुरू किया था और अंत में 2003 में हुआ, तब भी कोई विरोध नहीं था.
काँग्रेस आणि लालू प्रसाद यादव यांचा राजद पक्ष संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरला विरोध करत आहेत. मात्र हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकार आहे, त्यामुळे देशाच्या सुरक्षेशी तडजोड कोणत्याही स्थितीमध्ये होणार नाही असं ठामपणे शहा यांनी सांगितलं. पुनौरा धाम परिसरामध्ये सीतेचं भव्य मंदिर 67 एकर परिसरामध्ये उभारण्यात येणार आहे. वाराणसी आणि मिथिला इथले विद्वान आणि पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली ही पायाभरणी करण्यात आली आहे. अयोध्येमधल्या श्रीरामजन्मभूमी तीर्थक्षेत्राच्या धर्तीवरच हे मंदिर विकसित केलं जाईल. बिहार सरकारनं या भव्य प्रकल्पासाठी 882 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या कार्यक्रमाला बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार उपस्थित होते. मंदिराच्या व्यवस्थापनासाठी श्री जानकी जन्मभूमी पुनौरा धाम मंदिर न्यास समिती या नावानं विश्वस्त मंडळ स्थापित करण्यात आलं. केंद्रीय मंत्र्यांनी सीतामढी इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सीतामढी नवी दिल्ली अमृत भारत एक्सप्रेस गाडीलाही हिरवा झेंडा दाखवला.